People's News of the people, by the people, for the people. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याचे बक्षीस वितरित. आज पंचायत समितीत दक्षिण सोलापूर इथं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये श्री सिद्धाराम म्हेत्रे प्रशालेच्या तालुक्याचा द्वितीय क्रमांक आल्याबद्दल प्राथमिकचे उपशिक्षणाधिकारी भावसार मॅडम तसेच गट शिक्षणाधिकारी बनसोडे, विस्तार अधिकारी सनके, श्रीमती सुतार या सर्व मान्यवरांच्या हस्ते रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर या संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर श्रीपाद सुरवसे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका भांगे निलिमा मॅडम व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे शाल, बुके व प्रशस्तीपत्र व 2 लाख रुपयांचा धनादेश देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच हा उपक्रम पार पाडण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे बहुमोल सहकार्य लाभले. प्रशालेच्या सर्व सदस्यांचे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नागनाथ सुरवसे व संस्थेचे उपाध्यक्ष श्रीपाद सुरवसे व संस्थेच्या अध्यक्षा चैताली जुगदार यांनी अभिनंदन केले. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.